सध्या भाजपकडून मोदी का परिवार मिशन राबवले जात आहे, पण मोदींच्या परिवारात देशातील शेतकरी येत नाही का, असा खोचक सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. संघाचे सरकार्यवाह दत्तात्रेय होसबाळे जर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला अराजकता म्हणून उल्लेख करत असतील तर त्यांचे बेगडी हिंदुत्व आम्हाला मान्य नसून त्यांचे त्यांनाच लखला भला भो, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केला. यवतमाळ येथील शिवसैनिकांशी ते संवाद साधत होते. यावेळी त्यांनी मोदी, शहांसह राज्यातील शिंदे फडणवीस सरकारवर देखील निशाणा साधला. ठाकरे पुढे म्हणाले की, शेती शेतकऱ्यांसमोर मोठा अंधार असतो. एकीकडे उद्योगपतींचे कर्जमाफ केले पण शेतकऱ्यांचे काहीच नाही. हे सरकार शेतकऱ्यांना मारण्यासाठीच काम करत असल्याचा आरोप ठाकरे यांनी केला. मी मुख्यमंत्री असताना एकाही शेतकऱ्याने कर्जमाफी करा असे म्हटले नाही, पण स्वतः 2 लाखांपर्यंतची शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. तर आत्ताचे राज्य सरकार केवळ शेतकऱ्यांना भूलथापा देत आहेत. कारण सरकारमधील मानसिकतेचा फरक असतो. कोणीही शेतकऱ्याने कर्जमाफीची मागणी केली नव्हती.